चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
लग्नास नकार दिल्यानं युवतीची आत्महत्या, प्रियकरास अटक. तुरुकवाडीपैकी भीमनगर, तालुका शाहूवाडी येथील नम्रता तानाजी कांबळे, वय वर्ष 18 या युवतीनं प्रियकर अजय संभाजी जोंधळे, राहणार जोंधळेवाडी, तालुका शाहूवाडी याने लग्नास नकार दिल्यानं नैराश्यातून गळफास घेऊन आत्महत्या केली. युवतीची आई जयश्री तानाजी कांबळे यांनी शाहूवाडी पोलिसात फिर्याद दिली आहे. दरम्यान संशयित अजय याला पोलिसांनी अटक केली आहे. नम्रता व अजय या दोघांचे प्रेमसंबंध होते. नम्रताला लग्न करणार म्हणून अजयने प्रेमाच्या जाळ्यात ओढून नंतर लग्नास नकार दिल्यानं तिनं आत्महत्या केली. अजय जोंधळे याच्यावर शाहूवाडी पोलिसात गुन्हा नोंद झालाय. दरम्यान पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी घटनास्थळी भेट दिली. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.